नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद. श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय वीस. श्री गुरुदेव दत्त. एके दिवशी पंत एकनाथास म्हणाले, चल आज मी तुला अवधूताचे दर्शन घडवतो. हे ऐकून एकनाथास आनंद झाला व ते दोघे वनात आले. तो समोरून एक मलंग फकीर आला. त्याला पाहून पंताने त्याला वंदन केले. मलंग म्हणाला, मला भूक लागली आहे, तरी आता आपण सोबत भोजन करू. असे म्हणून त्याने आपल्या झोळीतून भाकऱ्या काढल्या व एक कापड अंथरून ते दोघे जेवावयास बसले. मलंगाने जेव्हा एकनाथास पाहिले तेव्हा तो पंतास म्हणाला, तो कोण आहे? त्यास आपण आपलेबरोबर भोजनास घ्यावे. यावर पंतांनी एकनाथास भोजनास बोलवले. परंतु त्याला मलंगाचा वेश पाहून भीती वाटू लागली व जर आपण याचेबरोबर जेवावयास बसलो तर आपला धर्म बुडेल याची काळजी वाटू लागली, म्हणून तो तेथून दूर झाला. तेव्हा जनार्दन पंत म्हणाले की, तू अजूनही मनात विकल्प आणीत आहेस. हे प्रत्यक्ष अवधूत निरंजन आहेत. हे ऐकल्यावर एकनाथ त्यांचे जवळ आला व भीत भीत उभा राहिला. पंतांनी आपल्या तोंडातील घास काढून प्रसाद म्हणून त्यास दिला. तो घेऊन त्याने एका कापडात त्यास बांधले व तो दूर जाऊन बसला. जेवण झाल्यावर दत्तात्रय पंतांना म्हणाले, हा मुलगा कोण आहे? त्यावर पंत म्हणाले, हा माझा शिष्य आहे. याचे नाव एकनाथ असे आहे. तरी आता तुमचा कृपाप्रसाद यावर व्हावा अशी माझी इच्छा आहे. एवढे बोलून त्याने एकनाथास जवळ बोलवले. एकनाथाने जवळ आल्यावर निरंजनाचे पायावर आपले डोके ठेवून त्यांना वंदन केले. त्यावर दत्ताने त्याला हा अत्यंत ज्ञानी असा लेखक होईल व यास साक्षात परमेश्वराचे दर्शन घडेल असा आशीर्वाद दिला व येथेच गुप्त झाले. वर प्रसाद ऐकून एकनाथास आनंद झाला. नंतर ते दोघेही आपल्या आश्रमास आले. काही दिवसांनंतर पंतांना वाटले की एका आता आत्मस्वरूपी तल्लीन झाला आहे, तरी यास सगुण साक्षात्कार करवावा. म्हणून त्यांनी एकनाथास जवळ बोलावून त्यास ब्रह्मज्ञान निरूपण केले व देवगड पर्वतावर जाऊन तपश्चर्या करण्याची आज्ञा केली. ती आज्ञा शिरसावंद्य मानून तो देवगड पर्वतावर जाऊन तपश्चर्या करू लागला. त्या ठिकाणी एक शेतकरी रोज त्यांना अन्नपाणी निष्ठेने पुरवत असे. एकनाथ ध्यानात निमग्न असल्यावर एक नाग त्यांचे जवळ येऊन त्यांच्या शरीरास विळखा घालून छायेसाठी त्यांच्या डोक्यावर फणा उभारीत असे. एके दिवशी सकाळीच तो शेतकरी नाथासाठी दूध घेऊन आला तर नाथाला नागाने वेष्टन घातले आहे असे त्याने पाहिले व तो जोरजोराने ओरडू लागला. परंतु काही केल्या तो नाग तेथून हलला नाही.
आवाजाने नाथ समाधीतून सावध झाले. तेव्हा तो नाग तेथून निघून गेला. शेतकऱ्याने त्यांना वंदन केले व झालेली हकीकत त्यांना सांगितली. हे ऐकून नाथांनी परमेश्वराचे स्तवन करण्यास सुरुवात केली. ती ऐकून साक्षात परमेश्वर त्यांचेपुढे प्रगट झाला व त्यांनी त्याला आलिंगन दिले. शेतकऱ्याने पण ईश्वराचे दर्शन घेतले. विष्णू म्हणाले की, मी तुला सर्वतोपरी साह्य आहे. नागाच्या रूपाने तुझे रक्षण करीत होतो. इतके बोलून ते अदृश्य झाले. नारायणाच्या दर्शनाने त्या दोघांना आनंद झाला. नाथ म्हणाले, याशिवाय दुसरा कोणता मोठा लाभ आहे? आपण आपल्या गुरूकडे जावे. एवढे म्हणून ते आपल्या गुरूकडे आले व त्यांना वंदन करून झालेली हकीकत सांगितली. ती ऐकून पंतांना आनंद झाला. त्यांनी त्याला यात्रेस जाण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे तो सर्व यात्रा करू लागला. एके दिवशी नाथाचा आजा हा पंतांना येऊन भेटला व म्हणाला, आता आम्ही वृद्ध झालो आहोत. आम्हाला सांभाळेल कोण? एक्का तर तुमचे येथे राहत आहे. ते ऐकून पंत त्यांना म्हणाले, एक्का यात्रेस गेला आहे. तो परत आल्यावर त्याला तुमच्याकडे पाठवून देईन. हे ऐकून नाथाच्या आज्यास आनंद झाला व ते परत पैठणास आले. यात्रा करीत नाथ पैठणास आले. तेथे आल्यावर त्याच्या आज्याने त्याला गुरूचे पत्र दाखवले. ते पाहून तो पैठणासच त्यांची सेवा करू लागला. रोज दुपारी ते पुराण सांगत व रात्री भजन करीत असत. पुराण ऐकण्यास व भजन करण्यास त्यांच्याकडे भाविकांची गर्दी होऊ लागली. पुराण ऐकण्यासाठी स्वतः नारायण ब्राह्मणाचा वेष घेऊन बसत असत. एके दिवशी नाथ त्यांना म्हणाले, तुम्ही कोण आहात व कोठे राहता? त्यावर ब्राह्मण म्हणाला, माझे नाव केशव असे आहे. मला कोणताही कुटुंब परिवार नाही. संतसंगतीमध्ये राहत असतो. जर आपण कृपा कराल तर येथे राहून आपली सेवा करीन. यावर त्या ब्राह्मणास नाथांनी आपल्याजवळ राहण्यास सांगितले. केशवाला आनंद झाला व तो नाथांना कीर्तनात साथ करीत त्यांची नाना प्रकारची सेवा मनापासून करू लागला. कृष्ण जयंती आल्यावर नाथांनी जनार्दन पंतांना बोलावले व कृष्ण जन्माचा मोठा उत्सव केला. पंतांनी जाताना त्यांना लग्न करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्यांनी लग्न करून गृहस्थाश्रम स्वीकारला व ते संसार करू लागले. एकदा एक गृहस्थ कर्नाटकातून विठ्ठलाची एक मूर्ती घेऊन नाथापाशी आले व म्हणाला की, पांडुरंगाने मला स्वप्नात येऊन सांगितले आहे की मला एकनाथास नेऊन दे. हे ऐकून नाथास आनंद झाला. त्यांनी उद्धवास मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची व्यवस्था करण्यास आज्ञा केली. त्याप्रमाणे उद्धवाने सर्व सिद्धता केली व नंतर वाजत गाजत मूर्तीची मिरवणूक काढून तिची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली. षोडशोपचारे पूजा करून नैवेद्य दाखवला. नाथांनी हातात नवनीत घेऊन भगवंताची प्रार्थना केली की, गोकुळात तू चोरून नवनीत भक्षण केले आहे. हे पाहून जमलेल्या लोकांना आश्चर्य वाटून आनंद झाला. पंढरपुराला एक गृहस्थ अनुष्ठान करीत होता. त्याला पांडुरंगाने दृष्टांत दिला की, मी पैठणास नाथांचे घरी केशव या नावाने राहत आहे. तेथे जाऊन तू माझे दर्शन घे. हे ऐकून तो गृहस्थ विश्वास ठेवून पैठणास येऊन नाथांस म्हणाला, आपले येथील केशवाची मला भेट घ्यावयाची आहे. नाथांनी केशवास बोलाविले. तो आल्यावर त्या ब्राह्मणाने त्याचे पाय घट्ट धरले. तेव्हा तेथे साक्षात श्रीकृष्ण प्रकट झाले व त्याला म्हणाले, यावेळेस तू कुठून आलास? मी नाथांची सेवा करण्यात समाधान मानीत होतो. एवढे बोलून ते गुप्त झाले. नाथांनी ब्राह्मणाला आलिंगन दिले व म्हणाले, तुझ्यामुळे मला मोठा लाभ झाला. नंतर तो ब्राह्मण नाथांची आज्ञा घेऊन निघून गेला. नाथांना वाण्याचे देणे फार झाले होते. वाण्याने नाथांजवळ पैशाचा तगादा लावला व त्यांना आताचे आता पैसे देण्याची शपथ घातली. शपथ ऐकून नाथांना चिंता निर्माण झाली. त्यांनी अन्नपाण्याचा त्याग केला. कोठूनही त्याला पैसे देण्यासाठी मिळेना. तेव्हा हरीने उद्धवाचे रूप घेतले व तो रात्रीच्या वेळी वाण्याच्या घरी गेला व त्यास खाते पाहून पैसे घेण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, रात्रीची वेळ आहे, तरी उद्या सकाळी या. हरी म्हणाले, नाथ आज सकाळपासून उपवाशी आहेत, त्यांना झोपसुद्धा नाही, तरी तू आत्ताच पैसे घ्यावे. यावर वाण्याने रोखा हिशेब काढून केला व त्याप्रमाणे पैसे घेऊन कागद फाडून त्याच्या हाती दिला. तो घेऊन हरी तेथेच गुप्त झाला. सकाळी उठून वाणी नाथांच्या घरी आला व त्यांना उद्धवाने पैसे दिल्याचे सांगितले. नाथांनी उद्धवास बोलावून विचारले तेव्हा त्याला फार आश्चर्य वाटले व त्याने मी वाण्यास पैसे न दिल्याचे सांगितले. तेव्हा आपल्यासाठी परमेश्वराने कष्ट घेतले हे त्यांना कळून आले. गीता वाचता वाचता त्यांना तो वाण्याचा कर्जरोखा मिळाला तेव्हा त्यांचे अंतःकरण सद्गदित झाले. अध्याय वीस समाप्त. श्री गुरुदेव दत्त.